तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंपासाठी तुम्हाला जर आता नव्याने अर्ज करायचा असेल तो अर्ज कसा करायचा आहे, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणते, ते अर्ज कुठून करायचा, त्या सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो, तुम्ही हे जे स्टेप जर फॉलो केले, तुमचा अर्ज एकदम स्टेप बाय स्टेप कंप्लीट जर केला तर तुमचा अर्ज लगेच मंजूर होऊन तुम्हाला कंपनी निवडण्याचा सुद्धा ऑप्शन एक दोन तीन दिवसामध्ये लगेच मिळून जाईल. त्यासाठी तुम्ही काय करा, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आता मग जरा न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्हाला काय करायचं आहे, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी हे यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. याची लिंक आपल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथून जाऊन तुम्ही इथे येऊ शकता. त्यानंतर तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला इथं थ्री डॉटवर इथं वर पहा थ्री डॉट दिसतात, त्याच्यावर क्लिक करा क्रोम ब्राउझरवर. तिथून तुम्ही क्लिक केल्यावर तुम्हाला इथं डेस्कटॉप साईडला तुमचं पेज टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला इथं सर्व माहिती असे याच्यात दिसून जाईल आडवीमध्ये. आता काय करायचं तर इथं झूम करून इथं तुम्ही पाहू शकता लाभार्थी सुविधा, एक मिनिट, लाभार्थी सुविधा इथं कसे एक दोन तीन चार चार नंबरचे ऑप्शन आहे, याच्यावर तुम्ही क्लिक करा. आता इथं तुम्ही क्लिक केल्यावर इथं तुम्ही अर्ज करा, अर्जाची सद्यस्थिती हे याच्यातलं एक नंबरचं जे ऑप्शन आहे अर्ज करा, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं क्लिक केल्यावर इथं तुम्ही थोडं लोडिंग घेऊन पेज ओपन होईल. ह्या अशा प्रकारचा हा फॉर्म आहे, हा फॉर्म तुम्ही पाहू शकता. हा तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप फॉर्म भरून घ्यायचा आहे. याची मी थोडी तुम्हाला माहिती सांगतो, हे तुम्ही पाहू शकता. आता इथं अर्जदाराचे वैयक्तिक आणि जमिनीचे तपशील हे पहिला पॉईंट आहे. त्यानंतर अर्जदाराचे रहिवासी पत्ता व ठिकाण हा दुसरा पॉईंट आहे. जलस्रोत आणि सिंचन माहिती तिसरा पॉईंट आहे. कृषी तपशील चौथा पॉईंट आहे. विद्यमान पंप तपशील पाचवा पॉईंट आहे. आव आवश्यक पंप तपशील सहावा पॉईंट आहे. त्यानंतर बूस्टर पंप आणि मोनोपोल तपशील हे सातवा पॉईंट आहे. त्यानंतर हे तुम्हाला जे आहे बँकेचं तपशील हे एकदम मेन पॉईंट आहे, तुम्हाला एकदम बारीकीने फिल करायचं आहे. त्यानंतर घोषणापत्र आहे, घोषणापत्र तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, खाली आवश्यक असे कागदपत्र कोणते आहेत ते अपलोड करण्यासाठी हे शेवटचा लास्ट पॉईंट आहे. आणि तुम्ही सर्व पॉईंट तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता तुम्हाला सा सांगतो यामध्ये तुम्हाला लागणारे आवश्यक कागदपत्र कोणते, तर पहिलं आहे सात बारा उतारा आठ, त्यानंतर बँक पासबुक, पासपोर्ट साईजचे फोटो, त्यानंतर तुम्हाला जे तुमचं आहे प्राणी प्रभावित क्षेत्र असलेले संबंधित खात्याचा हक्क दाखवा दाखला, म्हणजे जे तुमचे ज्या ठिकाणी विहीर आहे तिथं ते दाखला लागतो. शेत जमीन विहीर पाण्याचा पंप कुठं आहे, ते तुमचे जे विहीर कोणत्याही जमिनीवर त्यासाठी तुम्हाला नमुना लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला जर जातीतून जर तुम्ही भरला ओ बी सी किंवा एन टी एस टी ते प्रमाणपत्र तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. आणि नंतर तुम्हाला आता हे फॉर्मच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो, हे तुम्ही पाहू शकता.
पहिलं काय तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, नंतर गाव, नंतर तुमचे गट क्रमांक, जमीन मालकाचे नाव, अर्जदाराचे नाव आणि आपलं काय म्हणते मोबाईल क्रमांक हे टाकून घ्यायचा. त्यानंतर तालुका, नंतर गट क्रमांक हे डबल आलेला आहे, शेती प्रकार, जमीन एकूण क्षेत्रफळ हे टाकून घेतलं तर मोबाईल नंबर आणि ईमेल I D टाकून घ्यायचा. त्यानंतर तुमचं इथं पाहू शकता घर क्रमांक टाका, जिल्हा टाका, गाव टाका, परत मोबाईल नंबर टाका, आधार कार्ड नंबर टाका आणि त आणि तुमचं नाव परत इथं टाकून घ्या. त्यानंतर हे तुम्ही पाहू शकता तालुका, पिनकोड हे टाका. हे जेवढे स्टार केलेले जे ऑप्शन आहेत हे तुम्हाला कंपल्सरी भरायचे आहेत. हे सर्व तुम्ही बारीकीने एकदम स्टेप बाय स्टेप हे भरून घ्या. त्यानंतर तुम्ही जर सर्व माहिती एकदम स्टेप बाय स्टेप भरली, खाली तुम्हाला एक ऑप्शन दिसेल घोषणापत्र. हे घोषणापत्र हे तुम्ही इथं क्लिक करून याच्यावर क्लिक करायचं आणि फॉर्मच्या नीचे खाली यायचं. इथं सर्व फोटो तुम्ही अपलोड करायचं. आणि इथं फोटो तुम्हाला जर अपलोड करा, स्कॅन करून फोटो अपलोड करावं लागतात. जर तुम्हाला माहीत नसतील तर मला सांगा, नेक्स्ट व्हिडिओ आपण त्याच्याबरोबर स्कॅन करून फोटो अपलोड कसे करतात. त्यानंतर हे तुम्ही जर सर्व माहिती भरली तिथं तुम्हाला लगेच इथं खाली पाहू शकता जतन आणि पुढे हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे माहिती भरून तुम्ही एकदम पुढं आला तर तुम्हाला डायरेक्ट सबमिट फॉर्म करून टाकायचा आहे. लगेच तुम्हाला एम के I D ती सर्व माहिती तुम्हाला मॅसेजवर मिळून जाईल. तो एम के I D तुमच्याकडे राहून ठेवायचा, कारण काय ते एम के I D नंतर तुम्हाला कंपनी निवडताना M K I D upload करून तुम्हाला ती कंपनी निवडते, ते तुम्हाला कोणतं सोलर पंप घ्यायचं ते. जर हा व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.